नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या मार्फत आरोग्य विभागात विविध पदांची भरती केली जाणार आहे, ज्यासाठी सोळा जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने अर्ज करणं आवश्यक असणार आहे. तुमच्या माहितीसाठी अर्जाचा नमुना मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेला आहे. जर मित्रांनो तुमचं वय अठरा ते अडतीसच्या दरम्यान असेल, तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकता. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. जसं की तुम्ही बघू शकता, आरोग्य विभागात M P W male, staff nurse female आणि स्टाफ नर्स मेलसारखी महत्त्वाची पदं भरली जाणार आहे. यामध्ये एम पी डब्ल्यू मेल या पदाकरता अठरा हजार रुपये प्रति महिना पगार तुम्हाला दिला जाणार आहे. बारावी सायन्स आणि पॅरामेडिकल बेसिक ट्रेनिंग कोर्स किंवा सॅनिटरी इन्स्पेक्टर कोर्स तुम्ही पूर्ण केलेला आहे, तुम्ही या पदासाठी ॲप्लिकेशन करू शकता. एकसष्ट जागा असणार आहे. त्यानंतर पुढचं जे पद आहे स्टाफ नर्स फिमेल आणि स्टाफ नर्स मेल हे पद असणार आहे. या पदांसाठी वीस हजार रुपये प्रति महिना पगार तुम्हाला दिला जाणार आहे. यासाठी जी एन एम किंवा बी एस सी नर्सिंग आणि काउन्सिलचं रजिस्ट्रेशन तुमचं असणं आवश्यक असणार आहे. स्टाफ नर्स फिमेल या पदासाठी चोपन्न तर स्टाफ नर्स मेल या पदासाठी पाच जागा या ॲडव्हर्टाइजमेंटमार्फत भरल्या जाणार आहे. प्रत्येक कॅटेगरीसाठी किती वॅकन्सी असणार आहे त्याचं देखील डिस्ट्रीब्युशन तुम्ही या टेबलमध्ये बघू शकता. तुमच्या माहितीसाठी ही पी डी एफ मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. यामध्ये मित्रांनो उमेदवारांसाठी काही अटी आणि शर्ती दिलेल्या आहे. ॲप्लिकेशन करण्याच्या अगोदर संपूर्ण व्यवस्थित वाचून घ्यायच्या. हे जे पद आहे निव्वळ कंत्राटी स्वरूपाचं असणार आहे. एकोणतीस जून दोन हजार सव्वीसपर्यंत याचा कालावधी असणार आहे. यासाठी उमेदवारांना सर्वप्रथम ऑफलाईन पद्धतीने अर्ज करणं आवश्यक असणार आहे. अर्जाचा नमुना मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे, तिथे जाऊन तुम्ही तो डाउनलोड करायचा आहे आणि व्यवस्थित भरून दिलेल्या ॲड्रेसवरती पाठवायचा आहे. यामध्ये जर तुमच्याकडे काही शासकीय, निमशासकीय किंवा राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत काही अनुभव असेल तर असा अनुभवाचा देखील या ठिकाणी विचार केला जाणार आहे. एकापेक्षा अधिक पदाकरता तुम्ही अर्ज करू शकणार आहे, मात्र प्रत्येक पदाकरता स्वतंत्र अर्ज करणं आवश्यक असणार आहे. यामध्ये खुल्या प्रवर्गातील उमेदवारांना एकशे पन्नास रुपये तर राखीव प्रवर्गातील उमेदवारांना शंभर रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. हे परीक्षा शुल्क तुम्ही डिमांड ड्राफ्टद्वारे पे करू शकणार आहात. हा डिमांड ड्राफ्ट तुम्हाला Integrated Health and Family Welfare Society Jalgaon या नावाने काढणं आवश्यक असणार आहे. तसेच डिमांड ड्राफ्टच्या पाठीमागे तुम्हाला तुमचं स्वतःचं नाव आणि तुम ज्या पदाकरता अर्ज करताय त्या पदाचं नाव लिहिणं आवश्यक असणार आहे. उमेदवारांची निवड ही गुणांकन पद्धतीने या ठिकाणी केली जाणार आहे. काय असते गुणांकन पद्धती देखील आपण पुढे समजून घेणार आहोत. यामध्ये खुल्या प्रवर्गातील उमेदवारांना अडतीस वर्षापर्यंत तर राखीव प्रवर्गातील उमेदवारांना त्रेचाळीस वर्षापर्यंत ॲप्लिकेशन करता येणार आहे. यामध्ये मित्रांनो एम पी डब्ल्यू हे जे पद आहे हे फक्त पुरुष उमेदवारांसाठीच असणार आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. महिला उमेदवार या पदाकरता अर्ज करू शकणार नाही.
बाकी संपूर्ण माहिती तुम्हाला W W W dot Z P Jalgaon dot government dot in या संकेतस्थळावरनं प्राप्त होणार आहे. आता गुणांकन पद्धत या ठिकाणी तुम्ही बघू शकता. अंतिम वर्षाला तुम्हाला मिळालेले गुण, या गुणाच्या आधारे पन्नास गुण तुमचे या ठिकाणी ग्राह्य धरण्यात येणार आहे. त्यानंतर तुमच्याकडे असलेली उच्च शैक्षणिक अर्हता त्यानुसार वीस गुण आणि संबंधित पदाशी काही तुमच्याकडे निगडीत अनुभव असेल तर त्यासाठी तीस गुण, असे एकूण शंभर गुणांपैकी या ठिकाणी गुणांकन पद्धत अवलंबली जाणार आहे आणि पात्र अशा उमेदवारांना नियुक्ती देण्यात येणार आहे. बाकी स्टाफ नर्स हे जे पद आहे या पदाकरता तत्सम काउन्सिलचं रजिस्ट्रेशन प्रमाणपत्र उमेदवारांकडे असणं आवश्यक असणार आहे. बाकी संपूर्ण इन्फॉर्मेशन तुम्ही या ठिकाणी वाचून घेऊ शकता. जो ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर तुम्ही अर्ज करते वेळी देणार आहे तो चालू स्थित असलेलं देणं आवश्यक असणार आहे. मित्रांनो, आता उमेदवारांनी काय करायचं आहे, अर्जाचा नमुना जो मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे तिथे जाऊन तो डाउनलोड करायचा आहे. व्यवस्थित भरून त्या अर्जासोबत तुम्हाला सर्व कागदपत्रांच्या छायांकित सत्यप्रती म्हणजे सेल्फ अटेस्टेड फोटोकॉपी जोडायची आहे. तसंच जो डिमांड ड्राफ्ट तुम्ही वर वरती सांगितल्याप्रमाणे काढलेला आहे तो डिमांड ड्राफ्ट देखील जोडायचा आहे. आणि ह्या सर्व गोष्टी एका इन्व्हेलोपमध्ये सीलबंद करून तुम्हाला तुमचं ते इन्व्हेलोप प्रति माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद जळगाव यांच्या नावे दिलेल्या ॲड्रेसवरती पाठवायचा आहे. ॲड्रेस देखील बघू शकता, राष्ट्रीय आरोग्य अभियान, आरोग्य विभाग, नवीन बिल्डिंग, जिल्हा परिषद जळगाव. येथे तुम्हाला तो चार जुलै दोन हजार पंचवीस ते सोळा जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये स्वतः जाऊन किंवा टपालद्वारे सादर करणं आवश्यक असणार आहे. बाकी संपूर्ण माहिती वेळोवेळी तुम्हाला दिलेल्या संकेतस्थळावरनं प्राप्त होणार आहे. यासाठी या संकेतस्थळाची लिंक देखील मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आता अर्जासोबत कोणकोणती कागदपत्र जोडायची आहे या कागदपत्राची लिस्ट देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. मित्रांनो, अर्जाचा नमुना देखील तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. या ठिकाणी तुम्हाला तुमचा फोटोग्राफ लावायचा आहे. त्यानंतर संपूर्ण वैयक्तिक माहिती, शैक्षणिक माहिती, काही अनुभव जर असेल तर अनुभवासंदर्भाची माहिती तुम्हाला या ठिकाणी लिहायची आहे. आणि या अर्जासोबत सर्व कागदपत्रांच्या सेल्फ अटेस्टेड फोटोकॉपी, त्यानंतर हे लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र जे मी या ठिकाणी तुम्हाला दाखवत आहे ते, आणि डिमांड ड्राफ्ट जोडून सर्व गोष्टी एका एन्व्हेलोपमध्ये सीलबंद करून दिलेल्या ॲड्रेसवरती दिलेल्या वेळेत पाठवायचे आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.